हाय, तो स्वागत आहे हे आपका मेरे न्यू व्लॉग में. तर अशा हिरव्या हिरव्या वातावरणात सगळ्यांचं खूप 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 स्वागत. तर बघा, असा मस्त व्ह्यू आहे ते बघा. सकाळी सकाळी चाललेली आहे वॉ मॉर्निंग वॉक. असा व्ह्यू आहे, पण सगळे वॉकिंग करून गेलेत आणि मी सगळे गेल्यावर मी जाते. तर कितना भारी हूँ ना मैं. तो फिर देखो, मैंने ऐसा वॉकिंग किया चालू. आणि नाही का, उशीर झाला ना, एकटं कंटाळा येतो आणि ऊन पण लागत होतं. थोडं उशीर हो- होतंय उठायला आजकाल, काय माहिती का. मग अशी मस्त वॉकिंग केली मी फास्ट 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 फास्ट. तर इधर वॉकिंग ही चल रहा है. आणि मग थोडंसं वॉकिंग झाली आणि ते व्यायाम असतं ना, त्याच्यावर व्यायाम केली. आणि मी सगळ्यांना नाव ठेवायची पहिलं नाही का, पण आता मीच करते, <laughs> कारण ती मला गरज वाटते शरीरासाठी. तर मग मी असं मस्त इकडं वॉकिंग केली, थोडासा व्यायाम केला आणि लगेच घरी आले. तर हे बघा, माझी मुलगी आजीसोबत <laughs> शो बघत बसली आहे, मराठी कार्यक्रम बघत बसली आहे. बघू शकता, आजीसोबत असती ती. आजी तिची मस्त फ्रेंड आहे. आणि आंघोळ करायची होती आणि खायला बनवू हा रोजचाच प्रश्न आहे, रोजचाच प्रश्न आहे. वैताग आलाय मला तर, काय बनवू, काय बनवू. आणि मग फायनली म्हटलं जाऊन द्या. फ्रीजमध्ये बघितलं काय आहे की नाही, पण भाजीच नव्हती. कोबी होती, कारली होती आणि वांगी होती. तर नको म्हटलं, आज बनवूया असं मस्त काहीतरी. मग बघा, फ्रेश होऊन आले लगेच आंघोळ करून. आणि मी हे सकाळी सकाळी रोज पिते बघा, हे गरम पाणी आणि हे. आणि मस्त असं पिलं. एवढं मला चटका बसला व्हिडिओच्या नादात जिभेला. आणि इधर चटका लगा मेरे को बहुत जोर से, मतलब बहुत जोर से, क्या ही बताऊ. आणि मग चला, झालं आपलं पिऊन वगैरे. मग लगेच इकडं बघा, असं मस्त चहा ठेवला, चहा शिजला. इकडं आपले पोहे पण झाले असे मस्त गरमागरम एकदम खमंग अशी पोहे बनाया मैंने. हमारे महाराष्ट्र में ज़्यादातर यही नाश्ता करते हैं ना, तो मैंने इधर नाश्ते में बनाया पोहा, बघू शकता. आणि एवढी भूक लागली होती मला आणि पोहे करत करतच दोन मैंने केला खाया. फिर इधर देखो, आम्हाला फैमिली टाइम, सब बैठ के इधर तारक मेहता सुबह सुबह लगाया और फिर हम लोग ने ऐसा नाश्ता किया पोहे. <laughs> अहो बघत होते व्हिडिओ बघत. आजकाल काय माहिती, व्हिडिओ बनवायला ते थोडंसं हेच करतायत, पण मी त्यांना इग्नोर करून आणि मग माझ्या बिट्टूला मी तयार केलं, बघू शकता, स्कूलसाठी. आणि तिला मला बनवायचा होता टिफिन. मग मी तिला विचारलं, काय बनवू बिट्टू, काय बनवू? मग तिनं सांगितलं काय बनवायचं ते. तर एवढं गप्पा लाडी गोडी लावताना हे दे, ते दे, पण मी थोडंसं इग्नोर करून. <laughs> लय लाडी गोडी लावतं नाही का, मम्मा मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणि मला म्हणत होती, मम्मा तुझी टिकली. तर मग माझी टिकली पडली होती वाटतं. मग बघा, तिच्यासाठी नाश्ता तर झालेला, मग तिच्यासाठी अशा मस्त दोन गरम गरम चपात्या बनवल्या टिफिनसाठी. आणि इकडं बघा, श्रीखंड चपाती आणि थोडंसं मुरमुरे फरसाण दिला. मुरमुरे फरसाण टिफिनला. असा मस्त तिचा टिफिन पॅक केला. असा बघा, टिफिन पॅक केला. तर रोजची मॉर्निंग, रोजचा प्रश्न. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.